काय मत?
सातपुतेकडे कोण बघणार नाही, मोदीकडे बघून मतदान करणार.
राम सातपुतेला मुळीच मतदान होणार नाही, काँग्रेसलाच मतदान होणार.
त्याबद्दल काय मत?
फडणवीसचं तर नावच काढून वकार येते मला. प्रणिता शिंदे ही एक नंबर नि निवडून येणार. ऐका, भाजपला आमची कसलीही फुली पडणार नाही.
कशा
काय त्यामुळं आम्ही काय भाजपच्या मागं जाणारे नाही, अख्खं गावच्या गाव.
कशाबद्दल?
नाही, वाखरी गावासाठी नाही केला, ठेकेदारीसाठी केला.
नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभे लोकसभा निवडणुकीचं वारं घोंगावू लागलंय आणि सगळीकडं लोकसभेचं वातावरण आपल्याला दिसू लागलंय. कालच भाजपची यादी जाहीर झाली आणि सोलापूर लोकसभेसाठी आमदार राम सातपुते यांची निवड झाली, यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे सोलापूर लोकसभेसाठी रा काँग्रेसकडून राम सा काँग्रेसकडून प्रणितीताई शिंदे आणि भाजपकडून राम सातपुते या दोघात अटीतटीचा सामना होईल असं दिसून येत आहे. परंतु ह्या गोष्टी बघण्या अगोदर शेतकऱ्यांचं काय मत आहे, जनतेचं काय मत आहे, जनता कुणाच्या बाजूने कौल देणार आणि जनता नेमकं काय सांगू इच्छिते हे आपण आज पाहणार आहोत. सोलापूर लोकसभेचं शेवटचं गाव म्हणून वाखरी गावाकडे पाहिलं जातं, जे पंढरपूर तालुक्यातील शेवटचं गाव आहे. आज आपण वाखरी गावात आलो आहोत. वाखरी गावातील शेतकरी आज लोकसभे सोलापूर लोकसभेबद्दल काय मत मांडतात ते आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीबद्दल बाबतीत तुमचं काय मत आहे?
लोकसभेसाठी काय आता मोदीशिवाय पर्याय नाही, कारण विकास देशाचा त्याशिवाय होत नाही कोणाकडं.
कारण काय? बर
अ, जिल्ह्याला उमेदवार कोणाही बघत नाही कोण, मोदीकडे बघून मतदान होणार.
बर आमदार सातपुते यांना उमेदवारी दिली, आमदार सातपुतेबद्दल तुमचं काय मत?
सातपुतेकडे कोण बघणार नाही, मोदीकडे बघून मतदान करणार.
बर बर भाजप सरकारचं शेतीविषयक जी धोरण आहे ते तुम्हाला योग्य वाटतंय का?
हां, पहिलं जेवढं पैसे म्हणजे समजा शेतकरी शेतकऱ्यासाठी पैसे वरून येत होतं, रुपया आला तर पंचवीस पैसे हातात पडत होतं, आता रुपयाला रुपया येतो.
शेतीमालाबद्दल तुमचं काय मत आहे? शे हमीभावाबद्दल
शेती शेतीमालालाही जागतिक ह्याच्यावर ब दर असतो. जास्त पिकलं कमी दर येणार, कमी पिकलं जास्त दर येणार.
तुमचं काय मत आहे शेतकरी म्हणून, गाव ग्रामस्थ म्हणून?
शेतकऱ्याला योग्य दर मिळावा, मालाला कमी मिळतो,
मिळावा मिळतोय का? ती योग्य आहे का?
योग्य वाटत नाही आम्हाला.
त्यामुळे तुम्हाला भाजप सरकार कसं वाटतंय?
सरकार काय सगळं येईल ती सारखंच आहे शेतकऱ्याबद्दल, पण व्यवस्थित असावा, शेतकऱ्याची सेवा करण्याची व्यवस्थितपणा असावा सगळ्या.
येत्या लोकसभेला सोलापूरमधून आमदार राम सातपुते भाजपकडून आणि आमदार प्रणितीताई शिंदे या काँग्रेसकडून उभारल्यात, तुम्ही कोणाला पसंती देताय?
शिंदे.
कारण काय शिंदेमध्ये काय असं आहे?
सेवा करण्याची व्यवस्था वाटतं आम्हाला, बाकी काय.
ठीक आहे.
राम सातपुतेला मुळीच मतदान होणार नाही, काँग्रेसलाच मतदान होणार.
कारण काय? कारण काय?
कारण काल गेल्या वेळेस महाराज जी उभा राहिलं, ती उभा राहिलं फक्त चित्रच आम्ही बघितलं, जिवंत आम्ही बी बघितलं नाही तर त्याला देखत बी बघितलं नाही.
हम्म हम्म बर
असं जर खासदार जर जर आपल्या आमच्या भागाला मिळाला, काय नाही सुधारणा होणार, काय निधी मिळणार, काय करणार,
शरद बनसोडे सुद्धा विचारा, मी पोलीस एजंट होतो त्याचा.
काय करायचं तशा खासदाराला? बरं, महाराजाचा पेशा आहे काही राजकारण?
बर.
लिकरून बाळून भजन करत बसायचं सोडून हे असलं नाही ते उद्योग करते ते. काय करायचं असल्या माणसाची इथं हे करायचं? ज्याने कुणी करावं, ज्याला लेकरं बाळाची शेती बाडी आहे, काळजी आहे, ब- प्रपंच आहे, त्यांनी ते उद्योग करावा राजकारणाचा. ही नाही ते उद्योगच करतात या.
भाजपच्या शेती धोरणाबद्दल तुमचं काय मत आहे?
भाजपचं शेती धोरण निव्वळ गाढवपणाचं, शेतकरी मरावा आणि त्याला सगळं मिळावं ही देण आहे.
बर, कसं काय?
होय, तुम्ही मला सांगा, शेतकऱ्याचा कांदा निर्यात अजून सुद्धा त्यांनी आलो आंबली, उद्यापासून अजून लांब होणार आहे, बंद बंद निर्यात बंद केली.
बर.
मग कांदा काय, मग ह्याचं काय करायचं या त्या लोकांनी काय करायचं? सोयाबीनला अजून दर नाही, ह्या लोकांनी काय करायचं? ऊसाचा पेट उठला, चैचा चैत महिना आला तर ऊसा संपला नाही, ह्या लोकांनी काय करायचं शेतकऱ्यांनी? हाय का ह्याला मालक कोण दा देतो तुम्हाला दहा रुपये देतो म्हणला का कोण?
तरी पण
तीन वेळा फडणवीसनं सांगितलं कर्जमाफी झाली, शिंदे साहेबांनी सांगितलं तीन वेळा तुम्हाला कर्जमाफी झाली, चला माझा उतार तुम्हाला दाखवतो, हा असा उतार आहे. कुठे गेली कर्जमाफी? नुसतं बोलायची कडीन बोलायचं भात. मग अशा माणसाला ठेवून करायचं काय? गाढवपणा केला ह्यांना पहिल्यापासून, हे कर चौदा वर्ष चौदा सालाला जी निवडून दिलं, ही मूर्खपणा झाला लोकांचा, ब बागा मतदारांचा. तर ते आता मतदार कोण सुद्धा मूर्खपणा करणार या विषयावर करणार नाही. ब पहिल्या पण सुरुवातीपासून काँग्रेस होतं, पण काँग्रेसने एवढा नरडेला हात कधीच ठेवला नाही. तुम्ही मला सांगा, एवढे भाजप सगळे दुसऱ्या मोत्यासारखे येते का? दुसऱ्या दुसऱ्या तांदळासारखे येते का? बाकीच्या पक्षावर ईडी पडते त्या, ह्यांच्यावर काय पेट होतोय काय? ह्यांच्यात नाही का काळा बाजार कोणाकडं? हे काळा बाजार कर्ज नाही का ह्यांच्याकडे? काय नाहीच का? अख्खा चालू काय चालू काय विकत घेते, कशा जेवर घेते? पैसे अगोदर पाठवलं ना, आता पोलिसांचं संरक्षण ठेवले ती या. ही कसली पद्धत? हा वेळ ती काय वेळ गेली म्हणायचं आणि काळ आला. इथून पुढं आमच्या वाखरीतनं त्या भाजपला एकही मतदान मिळणार नाही, भाजपचा माणूस सुद्धा मिळू देणार नाही.
काका, तुमचं मराठा समाज म्हणून मराठा आरक्षण बद्दल या भाजप सरकारकडे तुम्ही कसं पाहताय?
तुम्हाला एकच सांगतो, पाया पडून सांगतो, प्रणिती शिंदे ही एक नंबर नि निवडून येणार. ऐका, भाजपला आमची कसलीही फुली पडणार नाही.
कशामुळं काय एवढं भाजपनं वाईट केलं तुमचं?
भाजपनं असं केलं की दहा दिवसाला वीस रुपयाचा पेट्रोल दर वाढ, पुन्हा मालाला दर नाही, पुन्हा आमच्यावर स सिलेंडर ज्या टायमाला साडेचारशेनं होतं ते आता साडेबाराशेनं झाले. आमच्या घरावर त्यांना आग पाडली पाक.
आग पाडली.
मराठा आरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे?
मराठा आरक्षणाच्या मागं आम्ही गंभीरपणानं उभा आहे. मनोज पाटलाच्या मागं आम्ही गंभीरपणानं उभा आहे.
फडणवीस बद्दल काय मत आहे तुमचं?
फडणवीसचं तर नावच काढून वाकार येते मला, मला वाकार येते, मला ह्याच्याशिवाय काय बोलता येत नाही.
का बरं तिने काय पाप केलंय?
हा पाप नाही, पाप केलेलं बरं होतं, पण नरड्यात घालून बोटं घालून आमची आतडी बाहेर काढली.
आजोबा, काय वाटत तुम्हाला लोकसभेबद्दल, भाजपबद्दल काय वाटतंय?
आता काय वाटायचं आहे मला,
का
काय वाटायचं आहे काय सांगा की. घरात गेलं तसलं, बाहेर आलं असलं, आपल्याला नाही काय कळत, आपल्याला नाही काय वळत.
बर
जे काय तुम्ही म्हणचाल, जे मायबाप नेत्या चांगला असेल त्यालाच आम्ही त्याच्या पाठीशी आहे.
पहिला
कोण तुम्हाला चांगलं कोण वाटतंय? भाजप सरकार वाटतंय शेतीबद्दल का काँग्रेस सरकार चांगलं वाटतंय?
काँग्रेस.
काँग्रेस सरकार वाटतंय चांगलं मला, हा आनंदाच आहे.
कशासाठी? काँग्रेस सरकारने कर्जमाफी दिली ना सगळ्यांना.
माफी ती सांभाळून नेत आहे ना.
मी गंगाधर पारप्पा गायकवाड, वाखरी.
बर.
खुद्द काय आता बरं जायचं त्याचं काय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचं उमेदवार आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिलेली आहे.
हां
मागे दहा वर्ष झालं भाजपचं खासदार आहे.
हां
तुमच्या वाखरी गावासाठी भाजपने काय विकास केला त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां नाही, वाखरी गावासाठी नाही केला, ठेकेदारीसाठी केला. आम्हाला त्यांनी दहा लाखातनं ते हे दिलं आहे, फेवर ब्लॉक टाकून दिले ते त्या स्वामीच्या काळात.
हम्म. बर.
हां, आणि आता भाजप म्हणजे तुम्ही जसं म्हणताय तसा शुद्ध पक्ष नाही राहिला.
कारण
सगळी गटारगंगा त्यात मिसळली, ईडी लावते ती मागं आठवडाभर बातमी ती, त्याचा निकाल नाही फिकाल नाही काय नाही. पुन्हा दुसरी जी आधी पुन्हा त्याचं नाव ईडीत, काय त्याला शिक्षण आहे, दंड नाही, काय नाही, नुसतं तुम्ही ओढून घेताय. त्यामुळं खरी चंद्रभागा घाण झाली. आता त्यांच्यात त्यांचा सुद्धा प्रश्न पडला असेल भाजपवाल्याला, चांगलं काय आणि वाईट काय.
बरोबर.
त्यामुळं आता मतदान कोणाला करायचं ह्या बाबतीत मतदाराला लय प्रयत्न करावा लागेल.
बर.
फटदिसनं उचलून सांगता येत नाही.
बरोबर.
त्यांनी बऱ्याच दिवसापासून ठरवलं आहे कुणाला मतदान करायचं आहे ते.
बरोबर.
हां, आत्तापर्यंतच्या काळात तंबाखू तीच आहे. नंदी झाप झाला, गायछाप झाली, तोटा झाला, सगळं झालं, पण तंबाखू तीच आहे. योजना सगळ्या पहिल्याच आहेत त्या काँग्रेसच्या, फक्त यांनी त्यात त्याला शिपूट ऑनलाईन जोडलं आहे, चालू कामात घोटाळा.
बरोबर.
जर कुणाचं काम आता थोड्या वेळात होणार असलं, सर्व्हर डाऊन, नोंदी बंद, ही सरकारने केलं.
बरोबर.
म्हणजे जिकडं मोकळा मुसांडा सोडला आहे तिकडं सोडला आहे, इकडं मोरीला बोळा घातला आहे.
बरोबर.
आता जे मागाशी मा तुमचं थोडंसं मी बाकीच्या बाबा लोकांचं पंढरपुरी बोलणं ऐकलं, त्या आदनीला कर्ज माफ करायला काय माफ त्यांना तुम्हाला मीडिया विकत घ्यायची ते का सगळ्या? आ काय कारण आहे सांगा की? सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही काम करायला पाहिजे योग्य. तुम्ही काहीच काम केलं नाही. युरिया ठिकावर पंतप्रधानाचा शिक्का, पेट्रोल पंपावर पंतप्रधानाचा शिक्का, पेट्रोल सस्ती नाही आज दहा वर्ष झालं. पुन्हा तुमच्या त्या गॅसची बोंब तीच झाली. मग काय, मग सर्वसामान्य माणसाला काय, हे हातानं द्यायचं आणि हे हातानं घ्यायचं. आमच्याकडं किती पैसे घेताय तुम्ही आणि आम्हाला देताय किती? खतावरली अनुदानं बंद केली. आता आज ताजी बातमी, कांदा निर्यातीचं बंदी वाढवली, साखर निर्यातीला बंदी. मग शेतकऱ्यांनी जगायचं कशावर? आमच्याकडे काय दोन नंबर धंदा आहे का? का नोटा छापायच्या? नोटात बदल केला त्यात काय मिळलं तुम्हाला? काही एखादा मोठा डोबळा गावला का? ते डोंगर पकडून उंदीरच काढला ना. आमच्यासारखी माणसं बारी लागून पाणी पाणी करून मेली. त्याचं कुठं सरकारनं काय केलं? का ती काय बँकेचा दोष आहे का? जे जण नडतंय ती जाणारच. मग गर्दी असली तरी ज्येष्ठ नागरिकाला त्यांनी काही सुविधा दिल्या का वेगळी खिडकी ठेवली, काय सुद्धा केलं नाही. म्हणजे निष्कारण त्रास देण्याशिवाय ह्या सरकारचा आम्हाला तर काही बरा फायदा झाला नाही.
आपला भाजपबद्दल जे आहे ते आपल्याला पूर्ण विरोधच आहे.
कशामुळं?
पहिल्यापासून आपल्याला म्हणजे काय कुठलंहीच केलेलं नाही ना त्यांनी काय, त्यामुळं आम्ही काय भाजपच्या मागं जाणारे नाही, अख्खं गावच्या गाव ते न मग आमच्याकडे सुविधाच काय येत नाही ना त्यांच्या.
इकडं बघा. कशामुळं? कारण तर तुम्ही सांगू शकता मला? बर.
हां, आणि जे निवडून गेलेलं आहे ती इकडं वापस कधी नाहीच.
शेतकरी धोरण कसं आहे? बर.
हां, त्याला वाकरी कुठं आहे हे माहीतच नाही.
दोन खासदार तुम्ही बघितले, दोन खासदार तुमच्या इथे किती वेळा आले होते?
इकडं आलेच नाही तर बघायचं काय विषय येतो या, आलेच नाही ते ना इकडं.
बर
त्यामुळं आता आम्ही काय नाही, एकजुटीनं प्रणिती शिंदेला आम्ही मतदान करणार, I Congress.
बर.
हां,
प्रणिती शिंदे तुमच्यासाठी काय केलं असं तुम्हाला वाटतंय?
अहो काय केलं का नाही केलं हे समजा जनतेलाच माहीत आहे ना.
बर
हां, आता ती कुठं आहे, इथं का गेल्या आठवड्यात इथं येऊन गेलेत ती. तसं कोण आलं का आम्हाला मतदान द्या म्हणून? ती जशी येतेत तशी ते आलेत का? तसे आले नाहीत कोण. हां, त्यामुळं आम्हाला काय प्रणिती शिंदे ह्यांनाच आम्ही मतदान करणार आहे, भाजपला आम्ही काय करणार नाही.
शेतकरी धोरण जे रा केंद्र सरकार राबवत आहे, ज्यामध्ये कांदा, सोयाबीन, कापूस, ऊस, याबद्दल तुमचं शेतकरी म्हणून काय मत आहे?
शेतकरी म्हणून काय मत आहे तरी आपल्या जे हमी भाव जे आहे काय त्याच्यावरती भाजप सरकार काहीही दुर्लक्ष करते. त्यामुळं आम्हाला पर्याय मार्गानं आय काँग्रेसकडे जाणं भाग आहे. आम्हाला ती जशी करते तशीही काय करत नाही ती.
आज आपण वाखरी गावातील शेतकऱ्यांच्या मुलाखतीत शेतकऱ्यां शेतकऱ्यांची मतं आपण जाणून घेतली आहोत. यांच्या मन म्हणण्यातून एकच गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे शेती धोरणात भाजपनं केलेली चूक. आज त्या शेतकरी धोरणामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय हे दिसून येतंय. त्यामुळं बराच शेतकरी हा संतप्त झाला असून या शेतकऱ्यातून भाजप विरोधी भावना दिसून येते. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.